Hello once again, welcome back to the channel. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना आपण जाणार आहोत नाशिकमधील खूप फेमस असं अण्णा गणपती. हे नाशिक रेल्वे स्टेशनपासून दीड किलोमीटर अंतरावरती आहे आणि याची जी स्पेशलिटी आहे, इथे नवग्रह मंदिर आहे आणि बेचाळीस फूट उंची अशी गणपतीची पांढरी शुभ्र इथे मूर्ती आहे.
मम्माकडे पप्पा येत आहे का? ऐका.
तर परिसराच्या आतमध्ये जे आहे ते फोटोग्राफी अलाव नव्हती, त्यामुळे बाहेरूनच मी बऱ्यापैकी छान फोटोशूट करून घेतलेलं. तर शंकर भगवानची खूप छान अशी व्हाईट अशी शुभ्र इथे पिंड होती, ती खूपच सुंदर देखणी होती आणि चार तोंडी असं गणपती आहे, अण्णा गणपती याचं नाव आहे. आणि परिसर जो आहे तो अतिशय सुंदर परिसर आहे, हिरवळ आहे. आणि आम्ही पावसाळ्यामध्ये म्हणजे संडेला गेलेलो, त्यामुळे पाऊस तर नव्हता पण वातावरण खूप छान झालेलं. आणि या साईडला नवग्रहाचे वेगवेगळ्या कलरमध्ये जे मंदिर होते, नवग्रहाचे मंदिर होते, ते अतिशय सुंदर होते. आणि बाय लकीली आम्हाला आरती पण मिळून गेलेली. सात वाजताच्या दरम्यान आरती सुरू होती, तर ती आरती पण आम्हाला भेटलेली. आणि मंदिर जे आहे ते आठ वाजता संध्याकाळी बंद होतं. तर घरी आल्यानंतर आजचा बेत होता की खानदेशी काळ्या पाण्याची मेथीची भाजी बनवायची. जर तुम्ही खानदेशी असाल तर तुम्हाला ह्या ही रेसिपी माहीतच असेल आणि जर नसेल माहिती तर मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी तेल घेतलेलं, तेलामध्ये जिरं टाकलेलं, जिरं तडतडलं, त्यानंतर लसूण, जितकं जास्त लसूण असेल तेवढी भाजीची टेस्ट मस्त लागते. आणि थोडंसं लसूण लालसर झालं की लगेच मी दोन मिरच्या घेतलेल्या. दोन मोठ्या ज्या मिरच्या आहे या थोड्या कमी तिखट असतात, त्यामुळे मी दोन मोठ्या मिरच्या घेतलेल्या. आणि मिरच्या छान झाल्या तर त्यानंतर आपल्याला लगेचच मेथी टाकून घ्यायची आहे. मेथीला आपल्याला छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आणि मी झाकून घेणार आहे. पंधरा वीस मिनटं छान मेथी होऊन देणार आहे. तर मेथी शिजल्यानंतर ना आपल्याला एकदा चेक करायचं आहे. तर माझी भाजी जी आहे इथे छान शिजलेली आहे. मी छान चम्मचच्या साहाय्याने बघून घेते. हा मस्त कलर पण चेंज झालेला आहे. तर या भाजीमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकणार आहे. आपल्याला रस्स्याची मेथीची भाजी गन बनवायची आहे.
त्यामुळे तुम्ही जितकं छान मस्त ग्रेव्हीवाली मेथी बनवाल तितकी छान टेस्ट लागते. तर पावसाळ्यातील एक प्रकारचं जर हे सूप पण तुम्ही म्हण म्हणू शकाल, कारण तुम्हाला कफ असेल, सर्दी झालं असेल तर ही जी भाजी आहे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमचं सगळं कफ, सर्दी, खोकला निघून जाईल. आणि मेन म्हणजे गरम गरम ही भाजी तुम्ही खायला हवी आणि तुमच्या हेल्थसाठी, स्वास्थ्यासाठी ही भाजी खूपच छान असते. तर मी लगेचच भाजी ठेवलेली आहे, तर दुसऱ्या गॅसवरती मी लगेच भाकरी बनवून घेणार आहे. तर इकडे कळण्याच्या भाकरी बनवते. आमच्या खानदेशामध्ये कळण्याचे जे पीठ आहे ते खूप फेमस आहे. कळण्याची भाकर जी आहे ती जास्त खाल्ली जाते आणि भाकर बनवण्याची पद्धत सगळ्यांनाच माहिती असते. मी भाकर बनवून घेतलेली, गरम पाण्यामध्ये मी जे आहे पीठ भिजवलं होतं आणि भाकर टाकल्यानंतर वरून पाणी टाकून घेतलेलं, ज्यामुळे जी भाकर आहे ती चिपकायला नको त्या तव्याला. आणि जेव्हा एक साईडला तुम्हाला ती भाकर फुगलेली दिसेल, म्हणजे बबल्स आलेले दिसेल, तेव्हा ते आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर मी पहिली जी भाकर आहे ती विहांससाठी बनवत आहे, त्यामुळे छान तूप लावून मी त्याला इथे भाकर बनवते, कारण त्याला तूप लावूनच भाकर आवडत असते. खूप छान मस्त खूप सारं तूप लावूनच जी भाकर बनते ती थोडी सॉफ्ट बनते, खायला पण त्याची टेस्ट भारी लागत असते. तर माझी ही जी भाकर आहे ती झालेली आहे आणि या साईडला मी एकदा चेक करून घेते भाजी झालेली आहे का. थोडंसं भाजीला होऊ द्यायचं आहे, थोडा कलर चेंज व्हायला पाहिजे. भाजीचा कलर भाजीचा चेंज झाला की म्हणजे भाजी शिजलेली आहे आणि इथे भाकर पण झालेली आहे माझी. भाजीला छान उकडी येऊ दिली. भाजीला उकडी आली की आपल्याला भाजीची गॅस बंद करायची आहे. आणि त्यानंतर बाकीच्या ज्या भाकरी आहेत त्या पण मी टाकून घेणार आहे. विहांशी भाकर रेडी झालेली आहे आणि ही सेकंड पद्धत आहे. मी जी आहे दुसरी जी भाकर आहे ती डायरेक्ट मी फ्लेमवरती शिजवणार आहे. आणि ही जी भाकर आहे ही मी माझ्यासाठी बनवते, कारण मला एकदम अशी कडक आणि छान मी तिला छान होऊ देते. थोडीशी मला लागलेली, थोडे काळे काळे डाग जे असतात ते लागलेली, तशी मला कडक भाकर आवडते. तर स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्ही जेवणाला बसतो. तर हे होतं आज आमचं खानदेशी जेवण, करण्याची भाकर आणि मेथीची रस्सेवाले काळ्या पाण्याची भाजी. तर मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.